नमस्कार, स्वागत आहे तुमचे Aaichya Rajyat या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण छान अशी शेपू आणि पालक या दोघींची मिळून अशी छान हाटीव भाजी करणार आहोत. याला गरगटी भाजीसुद्धा म्हणतात. सध्या थंडीचा महिना चालू आहे आणि अशा पालेभाज्या आपल्याला हिरव्यागार स्वच्छ अशा छान मिळतात. त्यासाठी मी काय केले, अर्धी जुडी पालक घेतला आहे, तो स्वच्छ असा निवडून छान अशी पानं बघून स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि शेपू पण तसाच निवडून आणि छान धुवून आणि चिरून घेतला आहे. फक्त आता आपला पालक चिरायचा आहे. मी हा पालक चिरून घेते आणि छान अशी आपण हाटीव भाजीला सुरुवात करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे पालक आणि शेपू छान अशी चिरून झालेली आहे. जास्त बारीक नाही चिरली तरी चालेल, कारण आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. आपण थोडीशी आंबट चुक्याची जरी पाणी टाकली तर भाजी छान अशी आंबट होते, पण आता माझ्याकडे ती नाही आहेत, त्यासाठी आपण इथं चिंच वापरणार आहोत. आता आपण काय करायचं, ही भाजी आहे ना एका कुकरमध्ये घालायची. आता ही पालकाची पानं जे आपण छान निवडून स्वच्छ धुवून आणि चिरून घेतली आहेत, ती आपण ही पालकाची पानं याच्यामध्ये सगळी टाकून द्यायची. पालक शेपू आपल्याला हा एकत्र शिजवून घ्यायचा आहे. आपण हाटीव भाजी करतोय ना, अशा उन्हाळ्यामध्ये अशा छान आत्ता या आपण भाज्या मिळत नाही आपल्याला जास्त, पण थंडीच्या दिवसामध्ये भरपूर भाज्या मिळतात. त्यामुळे जितक्या सीझनमध्ये छान आहेत तेवढ्या आपण ह्या खाल्ल्या पाहिजे. शरीराला आपल्या ह्या तितक्याच फायदेशीर असतात. शेपूसुद्धा छान गावरान मला मिळाला आहे. आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये मी शेंगदाणे घेतलेले आहेत भिजवलेले, ते पण आपण शिजताना टाकायचे. काही काही जण काय करतात, शेंगदाण्याचं कूट टाकतात, पण मी भाजी शिजवतानाच शेंगदाणे टाकते, म्हणजे त्याच्यामध्ये ते छान स्मॅश पण होतात. याच्यामध्येच आपण भिजवलेली चण्याची डाळ पण, हे पण एक साधारण 2 ते 3 चमचे घालायची. आणि आता ही भाजी आपण हे डाळीचं जे पाणी आहे तेच याच्यातनं ओतणार आहोत. आणि ही भाजी आपण छान आता एक साधारणतः 1 ते 2 शिट्टी करून मी ही भाजी शिजवून घेते. आपल्याकडे आंबट चुक्याची पानं नाही, त्याच्याऐवजी मी ही थोडीशी अशी चिंच घालते, म्हणजे भाजीला आपल्या आंबटपणा येतो आणि मग भाजी खूप अप्रतिम लागते. आणि याच्यासोबत बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी. ही आपण झाकण लावूया आणि शिट्टी काढूया. आपली भाजी कुकरमध्ये शिजतीये तोपर्यंत आपण हे थोडंसं एक छोटंसं वाटण करून घेऊया. त्याच्यामध्ये एक 6-7 लसणीच्या पाकळ्या घेतल्यात, अर्धा चमचा जिरं आहे, थोडंसं आलं आहे आणि तिखटानुसार हिरव्या मिरच्या घेतल्यात. हे सगळं मी मिक्सरच्या भांड्यात घालते आणि असं ओबडधोबड आपण वाटून घेऊया. चला तर आपल्या छान अशा कुकरच्या शिट्ट्या झाल्या आणि कुकर गार पण झालाय. वा, किती छान आपली भाजी शिजली बघा, हे बघा. आणि चिंच आणि हे टाकल्यामुळे इतका सुगंध अप्रतिम आलेला आहे. पण हे तुम्हाला स्वतःला अनुभव घ्यायचा आहे आणि मग मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आता ही छान आपली भाजी शिजली आहे. आता मी काय करते, एका स्मॅशरने किंवा आपलं पावभाजीचं असतं ना त्याच्याने तुम्ही हे असं गार करून घ्यायचं आहे. हे सुद्धा असतं, आपण जेव्हा पोळी भाजतो की नाही, ह्याच्याने सुद्धा तुम्ही असं हे असं करू शकता. ही छान अशी भाजी आपल्याला रगडून घ्यायची, गरम गरम असतानाच रगडायची. हां, म्हणजे डाळ आणि शेंगदाणे आहेत ना आपले, ते छान असे एकजीव होऊन जातात. आपली हाटी भाजी आहे ना, अशा पद्धतीने छान गरम गरम असताना मी हे दाणे आणि डाळ, अप्रतिम सुगंध आणि अप्रतिम छान असा सुवास सुटलेला आहे भाजी. आणि छान आता छान हिरव्यागार भाज्या बाजारात भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे नक्की ही भाजी आणा आणि रेसिपी ट्राय करा. हे बघा, आता ही माझी 2 मिनिटात अशी भाजी छान अशी रगडून तयार आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे आता आपण कढई ठेवली आहे आणि तेल तापत ठेवले आणि आता आपल्याला ही वाटण जे मगाशी आपण वाटलं होतं, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि जिरं, हे आपण ह्याच्यामध्ये गरम तेलामध्ये टाकणार आहे. खूप सुंदर अशी या वाटणाने टेस्ट येते. आणि मिरची जरा फ्राय करायची, म्हणजे कच्चापणा जातो त्याचा, लसणाचा, आल्याचा असा छान कच्चेपणा निघून जातो. आणि मिरची पण अशी बाधत नाही ना. 1-2 मिनिट आपल्याला छान मिरची परतवून घ्यायची. आणि भाजीचा हिरवा रंग तसाच ठेवण्यासाठी आपण थोडीशी हळद घालणार आहोत. थोडीशी हळद घातली की भाजीचा रंग तसाच राहतो. आता आपली मिरची छान अशी तेलामध्ये अशी परतून झाली आहे. आता आपण जी मगाशी स्मॅश केलेली भाजी होती, जी आपल्याला गरगटी भाजी आहे, ती आपण भाजी या कढईमध्ये टाकणार आहोत. आता आपली ही भाजी मिळून येण्यासाठी आपण काय करणार आहे, इथं मी एक थोडंसं असं बेसन पीठ घेतलं, 1 चमचाभर, ते आपण पाण्यात घालून भाजीमध्ये ओतणार, म्हणजे आपली भाजी मिळून येणार. आता भाजी मिळून येण्यासाठी आपण हे बेसन थोडंसं पाण्यात घालून हे आपण भाजीत ओतायचं आहे. आणि भाजी पुन्हा एकसारखी करून घ्यायची. किती घट्ट आणि किती पातळ हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवायचे. ही भाजी आपण भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकतो आणि अतिशय अप्रतिम अशी चव लागते. खरंच तुम्हाला सांगते किती छान असा फोडणीचा तडका बसला भाजीला आणि खूप खमंग असा सुवास सुटलेला आहे. हे बघा, आता ही भाजी एवढी घट्ट आहे, मी अजून थोडंसं पाणी घालते. आता आपण भाजीमध्ये मीठ घालायचं आहे. मीठसुद्धा चवीनुसार, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त. पालकामध्ये मीठ असतं बरं का, त्यामुळे थोडं मीठ जपूनच वापरा. अतिशय सुंदर आणि खमंग असा सुवास भाजीचा येतोय, पण मी सांगून काही उपयोग होणार नाही. ही भाजी तुम्हाला स्वतःला करून बघावी लागणार आणि कशी टेस्ट झाली आहे हे मात्र मला नक्की व्हिडिओ पाहिला की लाईक करा आणि व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करूनच पुढे जा. आणि ज्यांनी माझ्या चॅनलला आधीच सबस्क्राईब केले त्यांचे खूप मनापासून धन्यवाद.
आता आपण एक भाजीला छान अशी दणदणीत उकळी काढूया, वाफ काढूया. आपली भाजी तयार. भाजी आपली छान अशी खळखळ उकळतीये, बघू शकता तुम्ही. छान अशी आपण थोडंसं अर्धा चमचा बेसन लावल्यामुळे आपली भाजी एकजीव अशी छान मिळून आली. गॅस आपण बंद करूया. आणि तुम्हाला जर ही शेपू आणि पालकची हटीव भाजी आवडली असेल तर ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटूया अशाच एका छान चविष्ट आणि मजेदार रेसिपीसोबत. मी तर आता छान बाजरीच्या गरम गरम भाकरी करणार आहे आणि त्याच्याबरोबर ह्या भाजीची मजा घेणार आहे. तुम्ही पण अशीच भाजी करा आणि मला छान कमेंट आणि एक व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you. Bye.